मित्रांनो, असे कलाकारांशी तुम्हाला आजच्या या व्हिडिओत भेट करून देणार आहे की महाराष्ट्रामध्ये असे फेमस असे गाजलेले असे सिंगर जगदीशदादा पाटील यांच्याशी तुम्हाला आज मी प्रत्यक्ष भेट करून देणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच काशीराम घरत हे पण दादा आहेत, तर त्यांच्याशी थोडाशी संवाद आपण करणार आहोत. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहत जा. चला, व्हिडिओला कंटिन्यू आपण ठेवूया. सुरुवातीशी ते शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की नांग.
मोबाईलमध्ये घ्या.
हां, नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आज आपण आलेलो आहोत सिसना आंबोली या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे असे फेमस सिंगर जगदीशदादा पाटील, तसेच आपले अजून काशीरामदादा घरत ते पण आहेत, तसेच दादा आहेत, हेमंत दादा आहेत. आपल्याला खूप दिवसातून भेटले जगदीशदादा, तसेच काशीरामदादा खूप दिवसातून भेटलेत.
हा.
कशासाठी हां दादा, कशासाठी जगदीशदादा आणि काशीरामदादा कशासाठी आलेले आहेत ते थोडक्याशी तुम्हाला आणि भेट कशामुळे झाली ते थोडक्याशी तुम्हाला जगदीशदादा किंवा काशीरामदादा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहेत. हां दादा, खूप दिवसातून तुमची भेट झाली, आमची भेट झाली, खूप बरं वाटलं भेटून तुम्हाला दादा. थोडक्याशी दादा तुम्ही आमचे प्रेक्षकांना सांगू शकता की तुम्ही कशासाठी आलेत आणि काशीराम दादा तुम्ही पण थोडक्यात आम्हाला माहिती सांगू शकता.
आम्ही तर काय काय इलेक्शनामुळे थांबलेलो.
हां.
सगळे गावाचं आलं.
बरोबर.
कोशेरे बाणघाट सगळे लोक आलं.
बरोबर.
त्यांना थांबा, थंडा बंडा घ्या.
हां.
तेव्हा दादाचा फोन आला.
बरोबर.
दादाने सांगितलं का मी उंबरगावला आहे.
हां.
तर मी यांना, दादा तू भेटूनच जा.
<laughs> बरोबर बरोबर.
गणपतीपासून भेटेल नाही.
बरोबर.
सगळे आपले भेटलेले आहेत, तर त्याच्याकरता दादाला सांगितलं का भेटून जा म्हणून.
बरोबर बरोबर.
आणि इथे येण्याचं मेन कारण माणुसकी कशी जपावी आणि माणुसकी कशी टिकवावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे काशीराम दादा घरत.
बरोबर.
आणि समाजसेवा करता करता इतकी त्यांना वर्षे झाली हा शिसना आंबोली एरियात, तर त्यांची समाजसेवा पाहून मलाही सुद्धा त्यांच्याकडून शिकावंसं नेहमीच भेटत असतं.
बरोबर.
तर आमचे भाऊजी सुशांत पाटील यांनी मला यांची भेट करून दिली आणि ते सुद्धा समाजसेवा संपूर्ण जिल्ह्यात करत असतात. म्हणून अशा व्यक्तींना भेटणं हेच आपलं म्हणजे एक मोठं भाग्य असतं. आणि या एरियात ते त्यांचं एक नाव आहे, तर त्यांचं नाव जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत टिकून राहील, कारण त्यांची माणुसकीच एवढी सुंदर आहे आणि आपण त्यांच्यासारखं काहीतरी शिकण्यासारखं आहे.
<laughs> बरोबर.
तर त्यांना भेटून खूप आनंद झाला.
झिरवा साहेब सुद्धा आपल्याला फोन लावतात.
हा, आणि झिरवा साहेब सुद्धा त्यांना खूप मानतात आणि झिरवा साहेब सुद्धा त्यांच्या प्रत्येक समाजकार्यात त्यांना पुढे पुढे हात देत असतात, म्हणून त्यांचेही खूप खूप आभार. आणि काशीराम दादा घरत यांनी आम्हाला भेटून सत्कार केला, त्यांचेही मनापासून आभार. जय आदिवासी, जय जोहार.
दादा, काशीराम दादा, तुम्ही आताच एक गाणं सांगितलंय, ते सेन्सरी काय <laughs> कोणचं गाणं, ते थोडक्यात आम्हाला सांगू दाखवा ना, आमचे प्रेक्षक थोडंसं ऐकायला आवडेल.
सांगू का? हा, तर काय, काले कोशेरेन घर बांधला र, नारायण देवानी खेळ मांडला, दादू पावनात गेलो तर सावनात दुकान. पण त्याला दुकान नाही भेटत होता, त्याला रस्ता नाही भेटत होता, त्यांनी रस्ताच काढताना चुकत होता.
बरोबर.
त्याच्यावर मार्ग लोकांच्या कुणाचा ते आला, देवाच्या भरोश्यावर आला.
बरोबर.
म्हणून आम्ही ते मार्ग काढलं.
बरोबर.
ना गाण्याचा थोडा शोध लावला.
बरोबर.
का गाणं बोलायचं काय ना करायचं काय.
बरोबर.
अजून गावं आहेत, पण त्याची गाणं पण ते पण जोडू आपले.
बरोबर.
ना लोकांना सांगू का कुठेतरी चांगले मार्गाने जा.
बरोबर, बरोबर.
ना आम्ही तुम्हाची सेवा करतो.
बरोबर.
आणि लवकरच हे गाणं म्हणजे व्हिडिओ स्वरूपात आपल्यासमोर येणार आहे. तर या गाण्याचे खरे गीतकार म्हणजे काशीराम दादा घरत आहेत आणि माझ्यासोबत आता ते सुद्धा या म्हणजे या लाईनमध्ये येणार आहेत.
<laughs>
आणि पालघर जिल्ह्याचं गाणं क्षेत्रात खूप नाव आहे आणि पालघर जिल्ह्यातील सर्वच कलाकारांनी अतिशय चांगल्या प्रकारे उंच उंच अशी भरारी घेतलेली आहे. त्या सर्व कलाकारांना मी शुभेच्छा देतोय. जय आदिवासी, जय जोहार.
जगदीश दादा, खूप दिवसातून भेटले आम्हाला. तुम्ही महाराष्ट्रामध्ये सुरुवात तुम्हीच केलेली सुरुवातीपासून. आम्हा प्रेक्षकांना फक्त एकच विनंती, म्हणजे आवडेल ऐकायला, एक थोडंसं थोडक्यात तुम्ही एक गाणं सांगू शकता.
हा, तुम्ही
याच एरियात मी गाणं केलेलं शूटिंग 2019ला.
हां.
चला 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 आज नाचाया जाऊया, आणि त्याच धर्तीवरचं हे गीत मीच लिहिलेलं स्वतः आणि मी गायलेलं, ते आपल्यासमोर सादर करतोय. हे चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया, घुंगराच्या बोलावर, धुमशाच्या तालावर, तडप्याच्या सुरावर, धुमशाच्या बोलावर रंगोनी जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया. धन्यवाद.
जगदीश दादा, अजून थोडंसं, सुरुवात तुम्ही केलेली आहे आणि सुरुवातीचं पहिलं गाणं तुमचं कोणतं, ते थोडक्याशी आम्हाला एक दोन रचना सांगू शकता? आमचे प्रेक्षक ऐकायला खूप आवडेल त्यांना.
सुधाकर खरपडे यांनी लिहिलेलं.
हां.
माझा संसार हा सुखाचा तर आहे, माझा संसार हा सुखाचा तर आहे, पण बायको घडी घडी माहेराला जाय. माझा संसार हा सुखाचा तर आहे, पण बायको घडी घडी माहेराला जाय. हे दिसायला बायको माझी हिरोईनच आहे, तिला बघून मन माझं भरूनच जाय. तिला नटायची फारच हौस आहे, तिला नटायची फारच हौस आहे, पण वाडगीन घडी घडी माहेराला जाय. माझा संसार हा सुखाचा तर आहे, पण बायको घडी घडी माहेराला जाय.
धन्यवाद.
Thank you दादा, thank you.
2 मिनिटं. तू मला गाव सांग.
गांगोडी.
गांगोडी. हा. एक. मग आता मी तुला सांगतो. काय?
गांगोडी कोनपाडा, बांधघरची तिथं.
नाही. तू आपले मला गावात येऊन व्हायचा, हा. ती मला गावात सांग.
ती आखी गावात सांग असं.
हा, पंचायत समिती, जिल्हा परिषद.
नाही, नाही, तो नाही. मला खाली ती गाव सांग, बस गाव.
तुम्ही कोणत्या कोणत्या गावात भेटत याच्या असं?
आपले कोणती कोणती गावात?
हा.
असा. कोणते कोणते?
गांगोडीला सिंचरी.
गांगोडी, सिंचरी, हा.
कोसेसरी.
मग 2 मिनिटं, याची ती असा जोडायची. काले कोचरेन घर बांधला र, नारायण देवानी खेल मांडला. म्हणजे त्याच्यात घ्यायचा.
बरोबर.
आपल्यावर यो एक निघाला. हा. दुसरा पावन.
हा.
पावनात गेलो तर सावनात दुकान, दुकान होता पण कोणाला विकत घेऊ नाही.
बरोबर.
दोन झाले. बीजा?
धरमपूर.
धरमपूर, कोसेसरी, दहेला.
लोहडी.
धर्माचा मी जोडन. धर्माच्या जोडन अजून दोन तीन गाणी जोडून टाकन.
चालेल, चालेल.
ती व्हॉट्सअपला पाठवून देईन, लोक करून देईल.
ओके.
त्यांनी पण आता नाही का, त्याच्यावर अजून तुम्ही मग डोका चालवायचा.
चालेल, चालेल.
त्याच्यावर असं डोका चालवायचा. काय मला झिरवा साहेब पण इसका फोन लावत आहे.
हा.
का असा कसा, यो कसा, तो कसा, माझी गरिबी दाखवेल आहे. माझ्या आता मग तुला दादा याचा ना, तर त्या दिवसात याच आहे. माझे घरवाल्यांनी दोघींना पण काय सांगितलं आहे, आईला काय पाटलूंग लांबा भरायचं, आपले जो भरतो ना, त्या सुटका नेसायचा. म्हणजे गरिबी का होती, शिकेल काय होतं, आपल्या गरिबाची कशी पुढे आली, आपला शिक्षण ते होता काय, पण आपले पुढे काय आलं, काय आपली काही ती कर्तव्य केली, लोकांची माणुसकी ठेवली, लोकांचे संबंध जोडला, म्हणून आपले पुढे आलं.
बरोबर. बरोबर.
नाही तर पुढे येण्याची संधी नाही. आपली इस्टेट वाढवली ते पण आपली चोर लबाड कोणी सांगू नाही शकत.
आज पालघर जिल्हा म्हणजे एक नंबरचा आहे, कारण गुजरातला एकदम टच. तुमच्या एवढी म्हणजे डेव्हलपमेंट कुठंच नाही. आम्ही राहिलो ठाण्याला, आता सगळा ठाणा पॅक झाला. आता मेन डेव्हलपमेंट सगळं भविष्य तुमच्या हातातच आहे. आता एअरपोर्ट पण होते ना तुमच्याकडे.
आपल्याला गाणी जोडायची आहे
ना. तुम्ही आहे ना, बस एक नंबर. चला हा, या जेवायला. आम्ही गुजरातला गेलेलो, उमरगावला.
चला.
ही गाडी कधी घेतली?
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत नांगला हवा असता, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला होता तर लाईक, शेअर आणि दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. चला तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.